नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. ऑपरेशन टायगरची केवळ चर्चाच सुरू असताना आता त्याचा प्रत्यक्ष अनुभव हा उद्धव गटाला यायला लागलेला आहे. राजन साळवी यांनी मातोश्रीची साथ सोडण्याचा निर्णय घेतलाय. माजी आमदार असलेले साळवी यांच्या जाण्यानं ठाकरे कमकुवत होतील का याचं उत्तर तर मिळेलच, पण एक निश्चित की साळवींच्या पाठोपाठ सोडून जाणारे अनेक असू शकतील. उद्धव ठाकरेंना गेल्या तीन वर्षामध्ये लोक का सोडून गेले या प्रश्नाचं उत्तर शोधण्यापेक्षा आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की ठाकरे गटात उरलेले नेते नक्की कशाला कंटाळले आहेत. राजन साळवींच्यामुळे शिवसेनेचा फायदा काय हा मुद्दा येतोच. आतापर्यंत बाळासाहेब ठाकरेंच्या करिश्म्यावर राजन साळवींचं मतदारसंघातल्या विकास कामांकडे दुर्लक्ष झालं असा आक्षेप होता. राजापूर लांजा मतदारसंघात पक्षांतर्गत साळवींबाबत नाराजी होती. शिवसेनेला राजन साळवींचा फार काही फायदा होणार नाही असा एक अंदाज आहे. राजन साळवींच्या प्रवेशावर किरण सामंतांचीही नाराजी आहे. किरण सामंतांनीच राजन साळवींचा पराभव केलाय. आता साळवीच जर समजा शिवसेनेत परतणार असतील तर किरण सामंत आणि साळवी यांच्यात नक्की सत्तेची वाटणी कशी होणार याबाबत प्रश्नचिन्ह आहे. असं असताना सुद्धा राजन साळवी शिवसेनेकडे जात आहेत. राजन साळवींनी उपनेते पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि याच साळवींच्या निर्णयानंतर जो येईल त्याचं शिवसेनेत स्वागत असं Eknath Shinde म्हणतायत.
जे लोक येतील त्यांचं स्वागतच आहे, कारण गेल्या अडीच वर्षामध्ये बाळासाहेबांच्या, आनंद दिघे साहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये आमदार, खासदार, नगरसेवक, जिल्हा परिषद अनेक नेते शिवसेनेमध्ये दाखल झाले, शिवसेनेमध्ये सामील झाले. त्यांना बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना पुढे न्यायची आहे, वाढवायची आहे.
पण जी कारणं आत्ताच्या घडीला समोर आहेत त्याही पेक्षा पडद्याच्या मागे निश्चितच काही ना काहीतरी घडलं असणार. राजन साळवी गेल्या काही दिवसांपासून एसीबी म्हणजे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या विविध नोटिसांना उत्तर देत आहेत. या नोटिसांमुळे ते कंटाळले आहेत म्हणून ते कदाचित ठाकरेंची साथ सोडत आहेत असा सुद्धा तर्क लावला जाऊ शकतो. पण याही पेक्षा इतरही काही घडलंय. पडद्यामागे काय घडलंय ते सांगतायत आमचे प्रतिनिधी.
राजन साळवींचं पहिलं नाराजीचं कारण म्हणजे गेले तीन टर्म राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघाचे हे तीन टर्म आमदार झाले होते. ज्यावेळेस उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं सरकार होतं त्यावेळेस राजन साळवींना अपेक्षा होती मंत्रिपदाची, त्यावेळेस मंत्रिपद हे दिलं गेलं नव्हतं आणि राजन साळवी म्हणजे कोकणातला एक कट्टर शिवसैनिक उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा म्हणून समजला जायचा, परंतु ज्या अपेक्षेप्रमाणे त्यांना मंत्रिपद पाहिजे होतं ते मिळालं नव्हतं. त्यानंतरचं पुढचं जे इलेक्शन आलं, आता हे मागचं इलेक्शन झालं विधानसभेचं, यावेळेस राजन साळवींना पराभवाचा धक्का बसला. त्यांना वाटलं पण नव्हतं आपला पराभव होईल, मात्र तो पराभव झाला. याचे कारण शोधली त्याच्यानंतर, ही कारण म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे त्यांच्याच पक्षातल्या काही नेत्यांनी राजन साळवींना सपोर्ट केला नाही, विरोधी पक्षाच्या नेत्यांना अपोजिट राहिलेले जे उदय सामंतचे बंधू आहेत किरण सामंत यांना मदत केला, हे एक दुसरं कारण असू शकतं.
इतक्या सगळ्या चर्चेत एक पटकन ओळख करून घेऊ, कोण आहेत राजन साळवी? राजन साळवी हे भारतीय विद्यार्थी सेनेपासून कारकिर्दीला सुरुवात करत राजकारणात सक्रिय झाले आणि स्वाभाविकरित्या त्यामुळे ते Raj ठाकरेंचे मूळ समर्थक आहेत हे आपल्याला विसरता कामा नये. रत्नागिरी नगर परिषदेचे राजन साळवी नगराध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत. दोन हजार चार मध्ये बाळासाहेबांच्या हस्ते शिवतीर्थावर त्यांचा सन्मान झाला. पुढे दोन हजार सहा मध्ये या राजन साळवींनी पोटनिवडणूक लढवली आणि या पोटनिवडणुकीत त्यांचा निसटता पराभव झाला. पोटनिवडणुकीतल्या निसटत्या पराभवानंतर सुद्धा साळवी सक्रिय राहिले. त्यांनी त्यानंतर निवडणुका लढवल्या. दोन हजार नऊ, चौदा, एकोणीस या तीनही विधानसभेच्या निवडणुका साळवींनी जिंकल्या आहेत आणि आता हेच साळवी शिंदेंच्या सोबत जात आहेत.
आपल्याला हे देखील माहिती आहे की ज्यावेळी शिवसेनेच्या बाबतीमधली भूमिका उबाठाच्या लोकांना खऱ्या अर्थानं पटली आणि वंदनीय बाळासाहेबांचा वारसा आणि विचार पुढे नेणारे Eknath Shinde साहेब आहेत हे विधानसभेनंतर पुन्हा एकदा सिद्ध झालं. तर मी असं सांगितलं होतं की दहा ते बारा माजी आमदार, खासदारकीचे उभे असलेले काही उमेदवार, आमदारकीचे काही उमेदवार हे Eknath Shinde साहेबांचं नेतृत्व स्वीकारतील आणि मला असं वाटतं की प्रोसेस सुरू झालेली आहे.
हे तर अगोदरच होणं गरजेचं होतं. आज राजन साळवी आमच्या बरोबर आमदार म्हणून असता, पण त्या बिचाऱ्यांनी वाट पाहिली, त्याला काय नाही जमलं, आता येतंय, त्याचं स्वागत करतो आम्ही साहेबांच्या उपस्थितीत. आणि असे अनेक लोक <clears throat> Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वावरती भरोसा ठेवून आज येऊ घातलेले आहेत.
आता राजन साळवी तर निघाले आहेत एकनाथ शिंदेकडे जायला, पण जे उरले आहेत त्या ठाकरे गटातल्या नेत्यांना कोणताही निर्णय घेण्यापूर्वी जे समजलंय ते आम्ही तुम्हाला सांगतोय. दोन हजार पंचवीस ला जो जनादेश आला तो स्पष्टपणे सांगतोय की महायुतीच्या घटक पक्षांनी भारतीय जनता पार्टीच्या सोबतच राहायला हवं, कारण तशा प्रकारची आकडेवारी जनतेनं निवडून दिलेली आहे. भाजपाला एकशे सदतीस आमदार मिळाले आहेत, शिवसेनेच्याकडे साठ तर राष्ट्रवादीकडे एक्केचाळीस जणांचं समर्थन आहे. आणि म्हणूनच अगदीच एखाद्या घटक पक्षानं कुरबुर केली तरीही उरलेल्या घटक पक्षाच्या बरोबर राज्यातलं सरकार स्थिर राहू शकतं. म्हणजे थोडक्यात काय, तर उद्धव ठाकरेंच्या सोबत राहून विरोधात बसण्यापेक्षा सत्तेत गेलेलं बरं, हा विचार अनेक जण येत्या काही दिवसात करताना तुम्हाला दिसू शकतात. सध्याच्या घडीला Uddhav Thackeray यांच्याकडे लोकसभेमध्ये नऊ खासदार आहेत आणि विधानसभेत वीस आमदार आहेत. यापैकी मातोश्रीला सोडून कोण जाणार नाही असा सवाल जर विचारला तर काही निवडकच लोक समोर येतात. यामध्ये खासदारांच्या यादीत अरविंद सावंत आहेत, अनिल देसाई आहेत, ओमराजे निंबाळकर आहेत आणि नागेश पाटील यांच्या व्यतिरिक्तचे खासदार मातोश्री सोबत राहील असं आज तरी कोणीही खात्रीलायक सांगू शकत नाही. आमदारांमध्ये घरातलेच दोन आमदार आहेत, आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई, हे स्वाभाविकरित्या उद्धव ठाकरेंबरोबर राहतील. उरलेल्यांमधले महेश सावंत आणि अजय चौधरी हेच उद्धव ठाकरेंबरोबर राहतील असं ठामपणे सांगितलं जातं. या व्यतिरिक्त कोण राहील कोण जाईल याची काहीही शाश्वती उद्धव ठाकरेंना देता येईल की नाही हे परमेश्वरच जाणो.
आदरणीय उद्धवजींनी यापर्यंत स्पष्ट सांगितलेलं आहे, ही जी कोणी माणसं जात आहेत त्यांच्या बुडाखाली काय आहे ते पहा. जे गेलेत ते का गेलेत याचं एकदा समीक्षण करा तर खरं. तुम्ही का गेलेत? एक मिनिट, का गेलेत? ईडीच्या भीतीपोटी गेले, भीतीपोटी गेले, प्रलोभनापोटी गेले, निष्ठेवर आणि विचारासाठी नाही गेले.
आता या संपूर्ण प्रकरणामध्ये लक्षात घ्यायला हवं की भारतीय जनता पार्टी हीच ठरवेल की कोण कुठल्या बाजूला कशा बाजूनं झुकू शकेल, कारण या सगळ्या गणितात साळवींमुळे शिंदेंचा खरंच काही फायदा होणार आहे का हे लक्षात घ्यायला हवं. बाळासाहेब ठाकरेंच्या करिश्म्यावर साळवी जिंकले आहेत. राजन साळवींचं तसं पाहायला गेलं तर मतदारसंघातील विकास कामांकडे दुर्लक्ष झालंय हा आक्षेप अद्यापही कायम आहे. आणि त्यानंतर पुढं काय होणार हा प्रश्न आहे. राजापूर लांजा मतदारसंघात पक्षांतर्गत साळवींबाबत नाराजी आहे.
शिवसेनेला राजन साळवींचा फारसा काही फायदा होणार नाही असं म्हटलं जातं. राजन साळवींच्या प्रवेशावर किरण सामंतही नाराज आहेत. अशा स्थितीत किरण सामंत आणि राजन साळवी यांच्यात भविष्यात सत्तेची वाटणी कशी हा प्रश्न येणार.
एकनाथ शिंदेची शिवसेना ही ओरिजिनल शिवसेना आहे हे निवडणुकीत लोकांनी सिद्ध केलं आहे आणि कोर्टानेही सिद्ध केलं आहे. आता ओरिजिनल शिवसेनेमध्ये जर उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार ही स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची ओरिजिनल शिवसेना आहे हे समजून सहकार्याचा हात पुढे करत असेल तर लोकशाहीमध्ये याला कसं थांबवता येईल?
राजकारणामध्ये आता मूर्ख म्हणा म्हटलं तर ते चुकीचं होईल, परंतु आपल्याला ठेच लागल्यानंतर पण दुर्दैवानं उबाठा दुरुस्त होत नाही, त्यांचे नेते संजय राऊत दुरुस्त होत नाहीत. असं शिंदे साहेबांना गृहीत धरत धरत गेले आणि शिंदे साहेबांनी अख्खी शिवसेना सोबत घेऊन गेले, त्याचा पताही या ठिकाणी लागला नाही.
राजन साळवींचं राजकीय भवितव्य येत्या काही दिवसांमध्ये निश्चित होईल आणि त्याच्यावर त्यांची वाटचाल यशस्वी होईल की नाही याचा पाठपुरावा पण आपण करूच. तुर्तास विशेषमध्ये इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.